युवा क्रीडा पुरस्कार या विभागात आपण सन्मानित करणार आहोत सोलापूरच्या ऋतिका श्रीराम यांना आणि नागपूरचे ओजस देवतळे यांना. त्यांना सन्मानित करण्यापूर्वी बघूयात त्यांच्यावरची सन्मानपत्राची फिल्म.
आर्चरी या क्रीडा प्रकाराची ओळख होण्यापूर्वी ओजस देवतळे रोलर स्केटिंग करत होता. रोलर स्केटिंगमध्ये राज्यस्तरीय पदकं जिंकणारा ऑन व्हील्सचा तो एक गुणी खेळाडू होता. परंतु नियतीच्या काही वेगळ्याच योजना होत्या. 2015 मध्ये उन्हाळी शिबिरात त्याची आर्चरीशी ओळख झाली. प्रशिक्षक सत्यजित येळणे यांच्या मार्गदर्शनाखाली ओजस आर्चरी या क्रीडा प्रकारात पारंगत झाला. ओजसच्या आयुष्यात अनेक अडथळे आले, परंतु त्या अडथळ्यांच्या पायऱ्या करत ओजस जागतिक कीर्तीचा खेळाडू बनला. 2022 मध्ये ज्युनियर संघाचे सगळे विश्वविक्रम मोडून त्याने वरिष्ठ संघात आपलं स्थान निश्चित केलं. आशियाई स्पर्धेत 3 सुवर्ण पदकं जिंकणारा पहिला भारतीय ओजस.
भारताच्या ओजस देवतळेनं इतिहास रचलाय. एशियन गेम्समध्ये तिरंदाजीत ओजस देवतळेनं सुवर्ण पदक पटकावलंय.
बर्लिन इथं आयोजित जागतिक स्पर्धेत सुवर्ण पदक जिंकून जागतिक खेळाडू बनणारा पहिला भारतीय ओजस देवतळे. 2023 मध्ये ओजसला केंद्र सरकारचा अर्जुन पुरस्कार मिळाला. यासह अनेक पुरस्कारांनी त्याला सन्मानित करण्यात आला आहे. सांघिक विजयांसह वैयक्तिक सुवर्ण पदकापर्यंत ओजस हा अजिंक्य राहिला आहे. आपल्या जिद्दीच्या चिकाटीच्या जोरावर अगदी लहान वयात डोळे दिपवून टाकणारी त्याची कामगिरी आहे. आयुष्यात अचूक नेम साधत भारताचा अभिमान बनलेल्या ओजस देवतळे याला Yashwantrao Chavan सेंटरचा Yashwantrao Chavan राज्यस्तरीय युवा क्रीडा पुरस्कार देताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे.